शंभर रुपये, शंभर, एकशे दहा, एकशे वीस रुपये, रुपये, एकशे एकावन्न, पंचावन्न, दोनशे रुपये, दोनशे रुपये म्हणजे दोनशे रुपये.
घेवड्याला करा घेवड्याला टाईट होऊन बाजार.
निलेश करा. बोला पन्नास रुपये, पन्नास, एकावन्न, पंचावन्न, साठ रुपये, साठ, सत्तर, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी. हे मला कर चल, तर मला कर, मला कर चल, निलेश कर. चला ऐंशी रुपये गवार, ऐंशी रुपये. हे म्हणजे पंकज ऐंशी रुपये. मला वीस, पंचवीस, तीस रुपये, तीस, तीस, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस, पन्नास रुपये, हे पन्नास रुपये एस टी कर तिन्ही पण. चला गेवडा बोला तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये गेवडा, चाळीस गेवडा, चाळीस, चाळीस. ये ये एस ए कर रे, एस ए सगळे मला कर, मला कर, मला कर. चला बोला शंभर रुपये, दीडशे रुपये, दीडशे, दीडशे, एकशे साठ, सत्तर, दोनशे एक, अकरा, दोनशे अकरा, दोनशे अकरा चालली, पंधरा, एकवीस, दोनशे एकवीस, दोनशे एकवीस, दोनशे एकवीस देऊ का? दोनशे एकवीस रुपये एस टी करे. अरे शेक करे, शेक, शेक करे, शेक करे, हे शेक करे, शेक.
हो, त्याची आठ आहे बघा.
बोला शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशेला चालला रे एवढा, तीनशे एक, अकरा, पंधरा, एकवीस, एकावन्न, पंचावन्न, साठ रुपये, सत्तर, चारशे, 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 चारशे एक, चारशे एक, चारशे एक, चारशे एक, चारशे पाच, चारशे अकरा, एकवीस, चारशे एकवीस रुपये करे, चारशे एकवीस रुपये करे.
अकरा, एकवीस, पंचावन्न, सत्तर, एक,
हे सात वाला आहे का?
ए चार कर बीके.
चला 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 चला, हे असं घेऊ इथं पुढं, पुढे घेऊ, चला चला पुढे घेऊ, चला चला शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे, अकरा, एकावन्न, चारशे, चारशे, चारशे एक, अकरा, एकावन्न, पाचशे, पाचशे, पाचशे अकरा, पंधरा, एकवीस, पंचवीस, एकावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, सहाशे, सहाशे एक, सहाशे अकरा, सहाशे पंधरा, सहाशे पंधरा, सहाशे पंधरा, सहाशे पंधरा, सहाशे पंधरा, सहाशे पंधरा, सोळा, सहाशे सोळा.
नव्वद, एक एक दे, एक एक, एक एक सोळा कर, एक एक दे.
हे धन्या आवती, धन्या आवती, धन्या आवती.
हा, दे दे दे. तीन घेवडे घे.
एक विजू कर.
बोला चारशे, चारशे एक, चारशे अकरा, पंधरा, एकवीस, पंचवीस, चारशे पंचवीस, चारशे पंचवीस, चारशे पंचवीस रुपये कडे, चारशे पंचवीस. पटकन बोलायचं नाही ए एक एक दे तिघांना.
ए एक अरबी कर.
हॅलो. संपले, संपले.
बोला शंभर, दीडशे, दीडशे, दोनशे, दोनशे एक, अकरा, पंधरा, एकवीस, एकावन्न, दोनशे एकावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, तीनशे रुपये म्हण रे, तीनशे रुपये म्हण रे.
झालेलं नाही, संपले.
चला दहा, पंधरा, वीस, ए, वीस रुपये करे, ए वीस रुपये प्याज, वीस रुपये प्याज, वीस रुपये प्याज.
हे चवळे किती वाले आहेत या?
तीन वाला, चार वाला आहे बघ.
त्याच्यात टाक दे.
मला शंभर, दीडशे, दीडशे, एकशे साठ, सत्तर, दोनशे, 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 दोनशे एक, दोनशे एक, एक, एक एस टी आणि किसन दोनशे एक रुपया.
हो, मांडली चवळी.
ए पन्नास दोन्ही एस टी कर, दोन्ही दोन्ही सेम कर.
ए काय करायचं सांग रे इथे.
दोनशे रुपये दोन पन्ने एस टी आणि दोन गुणी किसन. माना दोनशे अकरा, पंधरा, एकवीस, दोनशे एकवीस सुपर दोन वाला दोनशे एकवीस परत नाही, पंचवीस, तीस, चाळीस, चाळीस, एकावन्न, दोनशे एकावन्न रुपये पंकज आणि पीटीसी, पंकज आणि पीटीसी दोनशे एकावन्न रुपये.
पुढं चला रे आहे, चला पुढे. हे हे किती वाला आहे बघ, तीन वाला आहे का?
तीन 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 हा तीन वाला आहे. त्याला दोनशे एकावन्न जागेवर, दोनशे एकावन्न परत नाही, परत नाही, दोनशे एकावन्न रुपये पीटीसी. अरे दोनशे एकावन्न रुपये पीटीसी. चला दोनशे एकावन्न रुपये जागेवर, दोनशे एकावन्न रुपये, दोनशे एकावन्न रुपये.
दोन आहे, दोन आहे.
हे करी एलके दोनशे एकावन्न रुपये.
चल पुढे, ए. चल पुढे बरोबर.
एलके दोनशे एकावन्न रुपये. मला शंभर, दीडशे, दोनशे, दोनशे एक, अकरा, पंधरा, एकवीस, दोनशे एकवीस, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, दोनशे एकावन्न रुपये करे शेटला.
अरबी का?
दोनशे एकावन्न, दोनशे एकावन्न, पंचावन्न रुपये, साठ रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये चालली, दोनशे साठ रुपये करे अरबी.
हो, हे आरबी आहे ना? हो, दोनशे साठ रुपये मांडले का?
अरबी मला चारशे रुपये, चारशे गवार, गवार चारशे एक, चारशे एक, अकरा, चारशे अकरा रुपये पीटीसी कर रे,
हो, दोनशे साठ रुपये मांडले का?
काय लागत
चारशे अकरा रुपये पीटीसी कर रे. बोला पन्नास, साठ, शंभर.
नवली बघ पुढं भाऊ.
ए बदलाय का यातलीचे?
चांगली चांगली
यातलीचे. चला चला, हे त्याच्यातच मांड रे, त्याच्यातच मांड.
चांगली चांगली.
ए चार वाला कडे चला, चार वाला कडे.
वेगळी आहे का? वेगळी आहे का? ए मांड रे, दोनशे एकावन्न रुपये मांड, दोनशे एकावन्न रुपये करे अरबी. ये इथे जागेवर. ये इथे. शंभर, शंभर, एकशे एक, अकरा, पंधरा, एकवीस, पंचवीस, एकावन्न, एकशे एकावन्न, पंचावन्न, एकशे पंचावन्न, साठ, एकशे साठ, एकशे साठ, एकशे साठ, एकशे साठ, सत्तर, एकशे ऐंशी रुपये कृष्णा.
एकशे दहा. एक महिना इकडे चल तिकडे घुस घुस घुस. चल ना घुस. ए वहिना या जागाला तुम्ही सरकार तिकडे माणसं काम चालू.
ए एकशे ऐंशी रुपये कृष्णा.
ए ही गावात घे इकडे इकडे इकडे.
बरं शंभर, दीडशे, दोनशे, दोनशे एक, अकरा, तीनशे अकरा, एकावन्न, तीनशे एकावन्न, पंचावन्न, तीनशे साठ, तीनशे साठ, तीनशे सत्तर, चारशे रुपये ड्रेस घेतला.
एकसष्ट.
अरे पण तसं
ए या दोन वाला कुठे रे? हा
काय म्हणतो ते गवार? थांब देतो तुला.
चला पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस, एकावन्न, एकशे एकावन्न, पंचावन्न, एकशे साठ, एकशे एकसष्ट, एकशे पासष्ट, एकशे पासष्ट रुपये शेटला करे.
शंभर. ए काम नका रे. आला काय का बाबा? एक जागे डबल मध्ये लपलं करता.
ए एकशे पासष्ट.
अरबी अरबी
बोला वाटाणा बोला पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, आठशे एक, अकरा, एकावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, आठशे ऐंशी, नव्वद, नऊशे, नऊशे, नऊशे.
बोल ना आता.
खरं विनोदला नऊशे रुपये, खरं विनोदला नऊशे.
ये किती अरे? एकच आहे.
हे एकच एका फरशी. चला दोनशे, अडीचशे, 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 दोनशे साठ, सत्तर, ऐंशी, दोनशे ऐंशी, तीनशे एक, अकरा, पंधरा, एकवीस, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न रुपये, तीनशे एकावन्न रुपये शेटला.
हा, हे दोन वाटाणे आहेत.
त्याला दोन पाचशे, सहाशे, सातशे,
हो, एवढं वर नका बरं का.
आठशे.
सातशे अकरा, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे साठ, सत्तर, नऊशे, नऊशे एक, नऊशे एक रुपया पिटीशी आणि एक या बाईला कर रे.
त्याला सांग.
ते किती आहेत? या किती आहेत?
एकच होती.
एकच आहे.
मला दोनशे अडीचशे अडीचशे ते वकला वकल गेला मला दोनशे अडीचशे दोनशे अडीचशे रुपये अडीचशे अडीचशे रुपये चालले फक्त अडीचशे दोनशे
समेर सगळे इकडे तिकडे नको टाकू. बरोबर. हॅलो, सगळे इथं होईन आमचा बाजार.
येऊ द्या ना, किती आहे?
एकावन्न रुपये शेटला कर रे. हे
दिनेश दे चल ना पुढं पटकन. इथं दोन वाला लिहिलंय, इथं तीन वाला लिहिलंय.
चला दोनशे दोनशे एक अकरा दोनशे अकरा दोनशे अकरा दोनशे अकरा
ऐंशी नव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये निखिल.
हा, केली केली केली. हा,
चला दोनशे रुपये, दोनशे अकरा पंधरा रुपये, एक्कावन्न रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, तीनशे रुपये, तीनशे अकरा रुपये, तीनशे अकरा पंधरा रुपये, तीनशे पंधरा रुपये, तीनशे पंधरा रुपये, तीनशे पंधरा रुपये. बोला शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये. गाडे बाई. बोला दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे अकरा एकावन्न तीनशे रुपये, तीनशे अकरा एकावन्न रुपये, पंचावन्न चारशे रुपये, चारशे अकरा रुपये, पाचशे चारशे अकरा पंधरा रुपये, पाचशे चारशे एकवीस रुपये, चारशे एकवीस पंचवीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, एक्कावन्न रुपये, चारशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, चारशे नव्वद रुपये.
आक्रमण पंचावन्न साठ सत्तर चार आक्रमण एकवीस मान तीस मान
एकशे रुपये, पाचशे रुपये, सत्तर रुपये.
बोला शंभर रुपये, शंभर एकशे दहा वीस रुपये, एकशे तीस रुपये, चाळीस एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न पंचावन्न रुपये, एकशे साठ सत्तर रुपये, ऐंशी रुपये, एकशे ऐंशी दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे अकरा रुपये, दोनशे अकरा रुपये, पंधरा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे पंधरा रुपये.
दोनशे रुपये मांडा. अकरा दे पंधरा मान.
स्वातीताई.
जवळी लय भारी समीर भाई. ओ समीर भाई, कशी बघ कशी बघ तू.
बोला दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे अकरा रुपये, पंधरा रुपये, दोनशे पंधरा वीस रुपये, एक्कावन्न रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये, पाच दोनशे.
हा
बोला शंभर दीडशे रुपये, दीडशे रुपये, दीडशे एकशे साठ रुपये, सत्तर रुपये, एकशे सत्तर ऐंशी रुपये, नव्वद रुपये, दोनशे रुपये, पाच दोनशे.
भरते के बैगन क्या बिक रहे थे?
बोला शंभर रुपये, शंभर एकशे दहा रुपये, एकशे दहा अकरा रुपये, एकशे अकरा वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, एक्कावन्न रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये.
दे त्याला. दे दोघांना एक एक दे चल.
समीर एक एल के और माल ही नहीं है पूरा मे, मेला क्या है, फूल गोभी नहीं है बाजार के अंदर.
बोला दीडशे रुपये, दीडशे रुपये, दीडशे एकशे साठ रुपये, सत्तर ऐंशी रुपये, नव्वद दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे अकरा रुपये, दोनशे अकरा रुपये, दोनशे अकरा पंधरा रुपये, आठ दोनशे
माल पर मैं तेरे को हिसाब से बता था, अपनी कोई भी चालू रहेंगी. हाँ हाँ, लीला में नहीं सुनील दे.
दे भाऊला देवाला चल. भाऊ आपलाच आहे.
जान देना छोड़ना और अपना मेरा भी एक आध
दादा नवीन व्यापारी आहे.
हा भाऊ मी आहे, तू घाबरू नको.
दिन गया सो गया अभी.
मला दीडशे रुपये, दीडशे एकशे साठ रुपये, एकशे साठ सत्तर रुपये, ऐंशी रुपये, एकशे ऐंशी नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे एक रुपये, अकरा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, एक्कावन्न रुपये, दोनशे
भाऊ कशी रे? ए दादा कशी रे? चवळी लय भारी आहे रे. एक नंबर.
कुठे गेलं सोडून द्यायचं आपल्या बजेट मध्ये घ्यायचं.
पंचावन्न रुपये, साठ रुपये, दोनशे साठ रुपये एम जी.
गुलाबी गुलाबी.
बोला काश्मीर.
ए लय वांगी भारी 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 भारी.
मान पन्नास रुपये.
बोला सत्तर रुपये, सत्तर ऐंशी रुपये, ऐंशी एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे एकवीस पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये,
एक पीस मान.
दे सेटला द्या.
पाच एकशे तीस रुपये.
मांढरे ते बादला वीस रुपये तिकडचा. काय दे काय
बोला दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे अकरा रुपये, पंधरा रुपये, दोनशे पंधरा वीस रुपये, एक्कावन्न रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये एम जी.
मान वीस रुपये.
बोला तीस रुपये, तीस रुपये, तीस चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये एम जी.
जमजे माल.
भाऊ केली वाला तुला केली एक.
मान वीस रुपये.
बोला बी.
किडे
बोला तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, एक्कावन्न रुपये, आठ एक्कावन्न रुपये.
बस नाही पैसे होईल. चाळीस मान रे मला.
किती या? चला पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये, एकशे दहा वीस पंचवीस तीस रुपये, एकशे तीस एकतीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये तीन वार.
तीन कर काकडे ते.
चला दोनशे अडीचशे तीनशे साडेतीनशे चारशे रुपये, दहा वीस तीस चाळीस पन्नास एक्कावन्न रुपये, चारशे एक्कावन्न रुपये तीन वार मार रे.
मला
चला चवळीवाला शंभर सव्वा दीडशे रुपये, दोनशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे एक रुपये, तीनशे एक रुपये, तीनशे एक रुपये, तीनशे एक रुपये मार रे.
अवधूत एक कर मला, अवधूत एक कर,
यस मार्का केएम करतो.
एटीएम कर रे,
शंभर सव्वा दीडशे दोनशे रुपये, दहा पंधरा वीस पंचवीस तीस रुपये, दोनशे तीस एकतीस रुपये, दोनशे एकतीस रुपये, दोनशे एकतीस रुपये तीन वार मार रे. यस मार्का शंभर सव्वा दीडशे दोनशे रुपये, दहा पंधरा वीस पंचवीस तीस चाळीस रुपये, दोनशे चाळीस पन्नास रुपये तीन वार एक एक दे रे. चला शंभर दीडशे दोनशे अडीचशे तीनशे रुपये, तीनशे पाच दहा अकरा रुपये मार रे. यस मार्का यस मार्का मार रे.
एम कर रे.
चल चला पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये, एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये.
ए एम कर या दोन.
यस मार्का रे. ए पुढे आहेत ना. चला चला शंभर सव्वाशे रुपये, दीडशे रुपये, एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न रुपये उदाडामुळे एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न रुपये. चला एकशे एक्कावन्न रुपये तीन वार मार यस मार्का. चला किती गवारी? पाच आहे. चला.
दोनशे अडीचशे तीनशे रुपये साडेतीनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये सत्तर ऐंशी नव्वद चारशे रुपये चारशे रुपये चारशे रुपये चारशे रुपये चारशे रुपये तीन मांडरे ओके मार्का पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये शंभर एकशे दहा वीस रुपये मांडरे यस मार्का. चला दोनशे अडीचशे तीनशे साडेतीनशे चारशे रुपये चारशे एक रुपये तीन वार. चला शंभर सव्वाशे दीडशे रुपये दोनशे आठ दोनशे रुपये अडीचशे रुपये एक्कावन्न रुपये दोनशे एक्कावन्न रुपये मांडरे ओके मार्का.
कोणी चारशे इकडे पाचशे.
चला दोनशे तीनशे चारशे रुपये दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये चारशे पन्नास रुपये तीन वाजे रे. चल
दोन मिनिटं दोन मिनिटं थांबा जरा. चला साहेब पुढे चला ना तुम्ही.
चला चला पुढे चला पुढे चला.
हो द्या, हो चला, बघणारे पुढे वा, चला बघणारे पुढे चला. हा, तुम्ही मध्ये उभे राहा लागला, काय नाही प्रॉब्लेम.
ए फरशी चारशे पन्नास रुपये एक शिव मार्का मान घेतो तुम्हाला. हाय पुरुष आहे फरशा लय फरशा. चला किती हा चला शंभर दीडशे दोनशे अडीचशे तीनशे रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये तीन दोन त्या बाईला मांड एक राहते एक पाहिजे मांड. चला शंभर दीडशे दोनशे अडीचशे साठ सत्तर रुपये दोनशे सत्तर ऐंशी रुपये तीन वार. चला
मला एक द्या. भेंडी आवतच मला एक वाटी.
दोनशे ऐंशी.
आवतच एक मला वाटी वाटते.
चला पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये एकशे एक पाच दहा पंधरा वीस पंचवीस तीस रुपये एकशे तीस एकतीस रुपये दोन आहे एकशे एकतीस रुपये एकशे एकतीस रुपये एकशे एकतीस रुपये तीन हजार दहा पंधरा वीस तीस चाळीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये तीन वार. शंभर सव्वा दीडशे साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे रुपये दहा पंधरा वीस रुपये.
वाणी साहेब का
भाजीपाला घ्यायला आले काय?
काय म्हणले साहेब?
भाजीपाला घ्यायला आले?
नाही होय, आपले पाहुण्यांच्या वकील.
अच्छा, पाहुण्यांचं वक्कल आहे, बरोबर.
भाजीपाला आपलं काम आहे, गावठी टमाट्याचं काम
मग बाजार चांगला आहे आज, टाईट बाजार आहे, पैसे होते.
हा ना.
हो, आज टोमॅटोला काय बाजार भाव मिळाला?
टमाट्याला साहेब आज सहाशे ते नऊशे रुपये बाजार होते.
सहाशे ते नऊशे. कुठली व्हरायटी?
मराठी मेघदूत, आर्यमान आणि साऊ.
मेघदूतला काय भाव मिळाला?
आठशे नऊशे साडेनऊशे.
आर्यमान?
आर्यमान सहाशे ते आठशे रुपये.
साऊ?
साऊ सातशे आठशे रुपये.
बासष्ट बेचाळीस नाही का?
मार्केटला नाही साहेब आता. नाही, संपलेलं आहे.
नवीन काय व्हरायटी वगैरे?
नवीन काय नाही आता, अजून तर काय आलेलं नाही.
अथर्व वगैरे?
नाही, आता सध्या नाही, कमी आहे ती. एकच
सध्या आवक काय कमी झाली का?
थोडी आवक कमी झाली साहेब.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील तरकारी मार्केटमध्ये नेहमीप्रमाणे तरकारीची आवक अधिक प्रमाणात झालेली आहे. सध्या उन्हाळा प्रचंड असल्यामुळे, म्हणजे सीझन पावसाळी, पण ऊन मात्र सूर्य अक्षरशः आग ओकतोय. नारायणगावच्या तरकारी मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे तरकारी भाजीपाल्याची आवक झालेली आहे. आवक चांगली आहे, बाजारभाव सुद्धा खूप चांगले आहेत. फरशी, फ्लावर, कोबी, चवळी, दोडका, मका, त्याचबरोबर वांगी, आगोरी वांगी, तोंडली, अजून तुम्हाला सांगतो बीट ह्या सगळ्यांचे बाजारभाव चांगले पाहायला मिळतात. कांद्याचे बाजारभाव थोडेसे कमी झालेले आहेत. याचे बटाट्याचे बाजारभाव नेहमीप्रमाणे आहेत. गाजर सध्या आपल्याकडे नाही आहे, परंतु ते शीतगृहात ठेवलेलं गाजर या ठिकाणी विक्रीला येतं, त्याला सुद्धा मागणी चांगली आहे. दोडका, त्याचबरोबर डांगी भोपळा, काकडी, मोठी मिरची, बारकी मिरची या सगळ्याला बाजारभाव चांगल्या प्रमाणात पाहायला मिळतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील तरकारी मार्केटमध्ये शेतकरी बांधवाच्या तरकारीला बाजारभाव सध्या चांगला मिळतोय. शेतकरी बांधवांनो, माल निवडून आणा, चांगल्या प्रतीचा माल आणा, त्याच्यामुळे बाजारभाव तुम्हाला नक्कीच चांगला मिळेल. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.